शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता आहे वाळकी गावात, अहमदनगरपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे रुद्र डेअरी फार्मवर. इथं गिर गाईचं ते विक्री केली जाते, ते बघण्यासाठी आपण इथं आलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. तर तुम्हाला गिर गाई खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगायला.
नमस्कार. माझं नाव राहुल नारायण घुसळे, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
आता तुमच्याकडे ज्या गिर गायी आहेत, हा व्यवसाय तुम्ही विक्रीचा कधीपासून करताय,
हो, एक 12-13 वर्ष झाले हे गिर गाई.
कुठून आणता,
मी गुजरातवरून भावनगर बीड लाईन किंवा अमरेली, बोटाद जिल्ह्यातून, ह्या 2-3 जिल्ह्यातून माल खरेदी करतो.
ह्या व्यवसायाकडे कसं काय वळाला तुम्ही?
पहिल्यापासूनच या व्यवसायाची आवड होती जनावरांची, त्याच्यामुळे ह्या व्यवसायाकडे वळलो आणि देशीचं संवर्धन चांगल्या पद्धतीने करता यावं त्यामुळे या व्यवसायाकडे वळलो.
आता तुमच्याकडे कशा प्रकारच्या गायी असतात?
माझ्याकडं जवळ आलेले 8-15 दिवस कच्ची, पहिल्या व्यताची, दुसऱ्या व्यताची, तिसऱ्या व्यताची, काही वेलेल्या ह्या पद्धतीचे गाय असतात ताज्या सगळ्या.
महिन्यात किती विक्री होते मग?
महिन्यात कमीत कमी 100 ते 120 गाय विकतो मी. हप्त्याला 25-30 गाय विकतो मी.
कुठं कुठं विक्री करता मग?
विक्री भरपूर ठिकाणचं कस्टमर आहे माझं. एक 12-13 वर्ष झाले या धंद्याचे, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट भरपूर झाले. आपण धंद्या व्यापारात व्यवहारात कोणाला फसवाफसवी करत नाही. व्यवहार जो असेल तो चोख करतो, त्याच्यामुळे कस्टमर माझ्याकडे भरपूर येतात शेतकरी.
तुमच्याकडेच लोकांना जर कोणाला गाय घ्यायची असेल तर काय यावं, तुमच्या फार्मच काय वैशिष्ट्य आहे?
आमचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही गाईची पूर्ण गॅरंटी देतो, खात्री देतो, दुधाची खात्री देतो, दूध काढून द्यायची खात्री देतो. हे देशी गाई आहेत, काही गाई वेळ दूध काढायला त्रास देतात, तर आम्ही या गायांची सगळी खात्री देतो. आम्ही सगळे ते घेताना चेक करून आणतो, सगळी पुढची खात्री देतो, दुधाची गॅरंटी देतो, धार काढून द्यायची देतो आणि सडमुखी अंगपडीची गॅरंटी देतो आपण.
किंमत कितीपासून कितीपर्यंत आहे?
माझ्याकडे आता जर समजा कोणी कमी दुधावाला आला, 6-7 लिटर ज्याची रिक्वायरमेंट आहे समजा दुधाची, घरगुती खायला ज्याला गाय लागते, त्याला माझ्याकडे 35,000पासून चालू आहे.
आणि जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त लाखापर्यंत पण गाय भेटतात. ते गाईचे 18-20 लिटरच्या आजूबाजूला दूध असतं.
बरं, तेवढ्या गिर गाई दूध देतात का?
हो हो देतात, मी गॅरंटीने देतो ना साहेब. कोणी आलं तरी वेल्या जर काय असेल तर 2 काय 3 टाईम पिळून मी इथून जागेवरून देतो.
किती वेळा व्याताच्या वगैरे?
वेत पहिलं, दुसरं आणि तिसऱ्या याच्यात जास्त हे करतो मी, आणतो.
आता गाई खरेदी करताना लोकांनी काय बघितलं पाहिजे गिर गायीमध्ये?
गिरगाय खरेदी करताना लोकांनी सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं पाहिजे की गाय शांत आहे का नाही, ती नंतर दूध काढून देईन का नाही देईन, त्याच्यानंतर गाय कवळी म्हणजे कमी वयाची आहे का नाही हे पाहून सगळं खरेदी केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे गाय शांत पाहिजे.
बरं, त्याची बॉडी स्ट्रक्चर कशी असलं पाहिजे?
हो. बॉडी स्ट्रक्चर, माथा मोठा, शिंग बारीक, खांदा मोठा, एकदम असा सपाट पाठ, ह्या पद्धतीत कांबळ मोठी, तिला गिरगाय म्हणलं जातं.
हं, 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 हं. गिरगाय गाभण वगैरे जाण्यात प्रॉब्लेम येतो असं लोकांचं काय काय म्हणणं असतं.
हे जे जुनं होतं समज, पण आता डॉक्टर तंत्रज्ञान डॉक्टरांनी बरंच त्यात प्रगती केलेली आहे.
हं, हं,
ते पावडर वगैरे समजा एखाद्या क्वचित एखाद्या गाईत प्रॉब्लेम येतो तो, एखाद्याची पिशवी खराब आहे, काही अडचण आली, पिशवी सूज आली किंवा काय आलं, त्याच्यामुळे अडचण येऊ शकते.
हं, हं, हं,
पण डॉक्टरांच्या सल्ल्याने जर पावडर बिवडर समजा काही औषधं जर चारले तर ते क्लिअर होऊन जातं.
हं. आता तुम्ही एखादी गाय स्वतःसाठी पाळताय का?
हो, आहे ना.
मग तिच्यासाठी खाद्य वगैरे काय असतं, खुराक काय देता आणि दुधाचं कंटिन्युटी हायस ठेवण्यासाठी काय करता का?
तिला चाऱ्यात समजा मका देतो आणि घास देतो आणि वैरण देतो.
हं,
आपल्या कडबा जो राहतो ना तो कडबा देतो थोडा, आणि दुधात कंटिन्यू ठेवायला खुराक सारखा ठेवतो त्याला
हं, हं, हं.
रोजचा.
ह्या गाय आजारी वगैरे काय पडतात का?
नाही, आजारी नाही पडत. एखादी क्वचित जणाच्या टायमाला समजा टेम्परेचर येऊ शकतं किंवा काय, तर ते एवढं आजारी पडत नाही, गायला इंजेक्शन लागत नाही शक्यतो.
हं. फक्त गिरच देता की दुसऱ्या कोणत्या देता?
गीर पण देतो आणि जर्सीचं पण करतो, पण जर्सीचं कमी प्रमाणात आहे. गिरचा जो व्यवसाय तो मोठ्या प्रमाणात आहे माझा.
फक्त गिरच गाय, सायवाल वगैरे?
हो, फक्त गीर गाय, साईवाल वगैरे नाही. साईवालचा अनुभव घेतला आम्ही, ते हरियाणाचं आणि इकडचं वातावरण सूट होत नाही.
हं,
आम्ही आणून पाहिलं, त्यात थोडंसं जरा अडचण आली आम्हाला.
हं. मग गिर चांगली आहे.
गीर 100% चांगली आहे आणि गीर गाय शांतपणाच्या बाबतीत एकदम व्यवस्थित आहे.
दुधाला
तिला जेवढं रोजचं जीव लावू आपण, हात फिरवू, तिच्याजवळ सहवासात राहू, तेवढी गाय शांत राहते.
हं. गिर गायचं जे वैशिष्ट्य आहे ते काय काय आहे आणि गिर गाय कोणासाठी, कोणत्या व्यवसायासाठी जास्त फायदेशीर ठरते? दूध विक्रीसाठी या?
दूध विक्रीसाठी पण फायदेशीर आहे, कारण दुधाचा सिटीच्या ठिकाणी 80, 90, 100 रुपयाच्या आजूबाजूला रेट आहे.
हं,
मुंबईसारख्या सिटीत 170, 180 रुपये लिटरने पण लोक दूध घेणार आहेत.
हं,
आणि तुपाचं पण जे जे लोक व्यवसाय करून तूप तयार केलं तर तुपाला पण चांगलं मार्केट आहे.
हं, हं,
2800, 3000 रुपये किलोने तूप विकलं जाते.
हं.
हो.
तुम्ही विक्री करताना कसा व्यवहार करता इथे मग?
आम्ही विक्री करताना समजा जर कोणाला समजा कस्टमर कोणी जर लांबचा असेल, 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, त्यांनी व्हिडिओ आम्ही पाठवतो.
हं, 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 हं,
त्याच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ जर पाठवला, त्याने जर सिलेक्ट केली, आपण त्याच्याबरोबर व्यवहार करून घेतो व्हिडिओवर.
हं,
काही जी किंमत ठरेल त्या किमतीला व्यवहार होतो.
हं,
इथून आम्ही ट्रान्सपोर्टची पण सुविधा करून देतो. व्यवहार झाल्यानंतर त्यांच्याकडून 5 किंवा 10,000 रुपये टोकन टाकून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर ती गाय त्यांना तिथं नेऊन दिली जाते जागेवर.
हं, हं,
मग तिथं ते सगळं चेक करून घेणार, गाय दूध किती, यांनी जे सांगितले ते खरं आहे का नाही, सगळं चेक करून घेणार आणि मग बाकीचं उरलेलं पेमेंट गाडीबरोबर देणार किंवा ऑनलाईन टाकणार पोच झाल्यानंतर.
हं. बरं बरं. तिथं घरपोच सेवा तुम्ही पण देऊ शकता.
हो हो, घरपोच देतो.
महाराष्ट्रातून काही शेतकऱ्यांना इथे यायचं असेल तर इथं पण तुम्ही देऊ शकता का?
हो हो, इथं पण सगळं चेक करून देणार आपण.
हं,
महाराष्ट्रातून कुठे लांबचं जरी कस्टमर असेल, त्यांना व्हिजिट द्यायची फक्त समजा, तर बसने नगर अहमदनगरला जर आले तर तिथं माझी गाडी जाईल आणायला, तिथून घेऊन फार्मवर येईन.
हं, हं, हं,
परत समजा गाय जर व्यवस्थित व्यवहार वाटला, व्यवस्थित व्यवहार झाला, ट्रान्सपोर्टची सुविधा आपण करून देतो, जेवणाची राहण्याची सुविधा सगळी करून देतो.
हं, हं.
जर परत जर समजा नाही पसंत झाली तर आपण परत त्यांना बसचे तिकीटं बुक करून त्यांना परत पाठवायची पण व्यवस्था करतो.
बरं. आणि आता हा जो व्यवसाय आहे, लोकांना करण्यासाठी तुमच्याकडनं काय सल्ला आवश्यक आहे? काय सल्ला द्याल तुम्ही त्यांना? लोकांकडे काय काय असलं पाहिजे बेसिक सुरुवातीला, ज्यांना गिर पालन करायचं आहे?
आजच्या काळात, धावपळीच्या काळात हे जे देशी गायांचं दूध आहे ना, हे एकदम व्यवस्थित आहे.
हं,
ज्यांना घरगुती समजा बाहेरून विकत दूध घ्यायचं आहे त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे.
हं,
एकदम छोटी गाय समजा 40,000 45,000 रुपयाची एकदम छोटी गाय जर घरी सांभाळली, सिटी ठिकाणी पण हिला काही जास्त म्हणजे असं जर्सी गायसारखं जास्त हे त्रास देत नाही किंवा काय नाही, तर ते सिटी ठिकाणी पण राहू शकते एक गाय.
हं, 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 हं. म्हणजे कोणीही सांभाळू शकतो.
कोणीही सांभाळू शकतो, शेतकरी सांभाळू शकतो. ज्याला दूध समजा विकत घ्यायचं तेवढा चारा टाकून देणे, स्वतःचं घरचं दूध होईन हे भेसळीपेक्षा.
हं, हं. हिचा जो भाकड काळ आहे किंवा तो काय, त्याच्याविषयी काय काय माहिती सांगा?
आता जनल्यानंतर गाय समजा 3 महिन्यानंतर साधारणतः लागवड होते परत.
हं,
तर 3 महिने लागवड झाल्यानंतर परत 6-7 महिन्याची गाभण राहीपर्यंत ही दूध देते.
हं,
म्हणजे हिचा जवळजवळ 10-11 महिने दूध देण्याचा कालावधी आहे.
हं, हां,
त्याच्यानंतर मग एक 2-3 महिने ड्राय पिरियड राहतो.
हं. आणि ज्यावेळेस गाभण जाते काय, तिचं काय काळजी घेतली पाहिजे आणि लोकांनी त्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे?
गाभण गायची चाऱ्याची याची त्याची सगळी काळजी घेईल. याच्यात विशेष असं काही वेगळी काही काळजी घेण्यासारखं काही नाही.
बरं.
ही देशी गाई आहे, हिला काही असं वेगळा चारा लागत नाही किंवा वेगळं काही असं पावडर वगैरे काही लागत नाही.
हं, हं, हं.
हिला व्यवस्थित चारा पाणी सगळं वेळेवर एवढंच फक्त, बाकी काही लागत नाही यांना.
मुक्त गोट्यामध्ये गाय सांभाळू शकतो का आपण?
हो, 100%.
हं,
यांना उलटं जितकं मोकळं ठेवणार तितकं गाय शांत राहतात.
हं,
हे दावे लावणं किंवा आखडून बांधणं हे ते यांना हे होत नाही.
हं,
मुक्त गोट्यात शांतही राहतील गाई आणि म्हणजे मन शांत राहतं गायांचं एकदम व्यवस्थित.
हं. आपल्याला जर हे गाय तुमच्याकडून घ्यायचे असेल तर तुमच्याकडे काय टर्म्स अँड कंडिशन काय आहेत का?
हो, आमच्याकडं आपण गॅरंटीला राहतो इथं बांधून.
हं,
लोकांपेक्षा माझा व्यवसायाचा असं विशेष आहे की मी एक 10 गायात लाख रुपये कमवण्यापेक्षा मी 30 गायात लाख रुपये कमवण्याचं माझं ध्येय आहे.
हं, हं, हं,
म्हणजे ते लोकांनाही परवडतं, मलाही कस्टमर वाढतं, माझी गाय कोणती घरी राहत नाही, 1-2 दिवसात आलेला लॉट सगळा विकून जातो.
हं, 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 हं.
हो,
तिकडून महिन्याला किती लॉट येतात मग?
माझं मी स्वतः जाऊन खरेदी करतो. हप्त्याला एक 25 ते 30 गाई आणतो मी तिथं गुजरातमध्ये.
हं. तिथं कशी खरेदी करता नेमकी?
खरेदी तिथं करताना मी सगळं जर जनलेली गाय असेल तर सगळं 2 टाईम 3 टाईम दूध काढून घेतो.
हं,
गाभण गाय असलं तर माझ्या अनुभवानुसार सगळे सडं बिडं सगळं चेक करून घेतो आणि टोटल गाय शांत आहे का नाही आहे हे सगळं पाहून घेतो मी.
हं, हं.
त्याच्यामुळे इकडं पुढं गॅरंटी देतो असं विषय.
तिकडून कसं ट्रान्सपोर्ट करता म्हणजे?
ट्रान्सपोर्ट तिकडनं आयशर घेऊन येतो मी.
हं,
एका गाडीत 9 गाया बसतात, काही जनलेल्या काही वेळ म्हणजे गाभण असे टाकून घेऊन येतो.
हं. बरं.
मग साधारणपणे एक गाय किती उत्पन्न देते आणि जर कुणाला व्यवसाय करायचा असेल तर किती उत्पन्न भेटू शकतं?
समजा एक गाई आहे, समजा साधारणतः धरला आपण 10 लिटर दूध देते.
हं,
लई लोक असं 80-90 रुपये सिटी ठिकाणी चालू आहे. आपल्या खेड्याकडे 50-60 रुपयांनी जर दूध विकलं, 10 लिटरचे 500-600 रुपये पर डे चालू होतात. आणि हिला असं जर्सी गाईसारखं जास्त खुराक लागतो किंवा काय असं काही नाही.
हं,
हिला खर्च मेंटेनन्स कमी आहे बरोबर.
हं,
आणि एखाद्याला जर करायचं असेल मोकळा ओपन फार्म जर केला तर सक्सेसफुल होऊन जाईल.
हं. बरं. तोट्यात जाण्यासाठी काय म्हणजे या व्यवसायाकडे सुरुवातीला तोट्यात जाण्याची काय कारणं असू शकतात?
तोट्यात जाण्याचे कारण एकच आहे, तर बाजारात स्वस्त माल पाहणे आणि घेणे, त्याची कसली शहानिशा न करणे.
हं, हं,
तसं जर माल घेतला तर फार्म 100% तोट्यात जाईल.
हं.
गॅरंटीचा माल जर कुठूनही घ्या, माझ्याकडून घेतला काय दुसरं कोणाकडून जर घेतला, गॅरंटीचा जर माल घेतला तर ते बेस्ट राहील.
आता तुम्ही मला सांगा की काय काय वेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये पण एक ट्रेंड असतो.
हो
काय काय वेळेस लोक गिर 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 म्हणजे गिरच पाळतात.
हो
काय काय वेळेस परत सायवाल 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 करतात.
हां.
परत HF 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 करतात. मुरा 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 म्हैस करतात. मग तुमचं काय मत आहे याच्यावर की लोकांनी ह्याकडे गिर खरंच परवडते का आणि त्याकडे वळालं पाहिजे?
ज्या लोकांना आवड आहे ना देशी गाईची, ते लोक देशी गाईचा व्यवसाय करणार.
हं, हं, हं,
आणि ज्या लोकांना समजा जर्सीत ज्या लोकांना प्रॉफिट राहते किंवा म्हशीत राहते तर ते लोक ह्या व्यवसायाकडे वळायला हे करतात, कानोडा करतात.
हं, हं. बरं बरं.
आणि बऱ्याच लोकांनी हे जे गिरचे गोटे आहेत ना हे चालू केले होते, पण एकाच कारणाने बंद झाले.
हं,
ते फक्त विषय असा आहे की त्यांनी गाय घेताना शहानिशा न करता गाय घेतल्या, काही गायांनी दूध नाही काढून दिले, काही गाय शांत नाही राहिल्या त्याच्यामुळं, आणि व्यवस्थित सांभाळण्याची पद्धत माहीत नाही, त्याच्यामुळं थोड्या अडचणी आल्या.
हं, हं, हं. बरं. ते खूप महत्त्वाचं, कारण बरेच गोटे चालू झाले आणि बंद पण पडले.
हो हो हो
साधारणपणे आता एक जी गाय आहे ती कमीत कमी किती दूध देते आणि जास्तीत जास्त दूध किती देते आणि ती किती कालावधीपर्यंत देऊ शकते?
हो. याच्यात याच्यात बारीक गाय समजा एकदम बारीक गाय घेतली समजा तर ती 7-8 लिटरच्या आजूबाजूला दूध देते, 7-8 लिटर.
हं,
त्याच्यापेक्षा थोडी मिडियम साईज घेतली 10-11 लिटर दूध देते.
हं,
त्याच्यापेक्षा अजून थोडी समजा जर चांगल्या क्वालिटीची घेतली तर ती 12 ते 14 देते.
हं.
आणि जर भारी हायेस्ट क्वालिटीची घ्यायची म्हणजे 16 ते 20 लिटरच्या आजूबाजूला दूध देते.
ही गायची जी किंमत आहे ती कशी ठरवली जाते?
हां, गाईच्या वयावरून, गाईच्या सगळं स्ट्रक्चरवरून, गाय सडं पारंब्यात कशी आहे त्यावरून ठरवलं जातं.
हं.
गाय जाती गोतीला कशी, त्यावरून किंमत ठरली जाते गाईची.
हिला बेसिक काय काय आजार असतात?
बेसिक आजार शक्यतो या गाईला नाहीच.
बरं.
मी 12 वर्ष झाले काम करतो या क्षेत्रात, मला असं आठवत नाही की हिला काय असं वेगळा आजार झाला आणि तिला इंजेक्शन द्यायची वेळ आली.
हं, हं,
ही गाय जनली तरी तिला कसलंही काही लागत नाही.
हं,
आपला साधा खुराक, सरकी पेंडवालेच हे ते ठेवून दिलं, गाय सगळी क्लिअर राहते.
हं,
हिला जार पडायला काय प्रॉब्लेम येत नाही किंवा याला दुसरं काही इंजेक्शन द्यावं लागतं असं काही अजून प्रॉब्लेम मला आढळला नाही.
हं. रेतन करण्यासाठी काय म्हणजे सिमन वापरलं पाहिजे का बुल वापरला पाहिजे?
आता
सोपं कोणतं म्हणजे फायदेशीर कोणतं ठरतं?
आता तसं बुल वापरलं पाहिजे, पण बुल सगळ्या ठिकाणी अवेलेबल होत नाही.
हं,
पण डॉक्टरकडे चांगल्यातले चांगले सेमेन येतात देशी गाईसाठी, ते वापरून जरी केलं तरी चालते.
हं, हं, हं. लोकांना जर इथे यायचं असेल तर मग कसं त्यांना करायला लागेल नियोजन?
ते समजा बसने जरी आले तर आपण इथं घरापर्यंत आणण्याची सोय करतो, राहण्याची सोय करतो. एका दिवस लांबून आलं कोणी, त्यांना गाया 2 टाईम दूध काढून घ्यायचं गायांचं, तर आपण ते सगळी सोय करून देतो. माणूस राहतो सोबत.
बुकिंग प्रोसेस वगैरे काय असते का?
बुकिंग प्रोसेसचं जर समजा एखाद्याला गॅरंटीची गाय जर घ्यायची असेल, त्याला येणं शक्य नाही, ज्याला काम असेल समजा, तर त्याने फोनवर माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करून जर समजा व्हिडिओ मागून घेतले, व्हिडिओ जर गाय सिलेक्ट केली आणि त्या गायची मी सांगेन तशी सगळी तर गॅरंटी नसली तर ती गाय परत पण घेण्याची व्यवस्था करतो.
हं, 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 हं.
आणि जर पटली आपण ट्रान्सपोर्टची सुविधा करून देतो, घरपोच गाय देतो.
तुम्ही मला हे सांगा की आतापर्यंत तुम्ही बऱ्याच गायी लोकांना दिल्या असतील, बऱ्याच लोकांसोबत संपर्क आला असेल, तर त्यांचे सक्सेस अनसक्सेस त्यामध्ये काय तुम्हाला जाणवला का, अनुभव काय आला?
हो हो हो. भरपूर भरपूर लोकांचं सक्सेस. ज्या लोकांनी शहानिशा करून जर गाई घेतल्या तर त्या लोकांची आजपर्यंत एकही कंप्लेंट नाही.
हं, हं,
ज्या लोकांनी शहानिशा न करता बाजारात खोटा नाटा माल जर घेतला तर त्यांना अडचणी आहेत 100%.
हं. तुमच्याकडून ज्या गायी नेल्या ते सक्सेसफुल आहेत.
100% मी इथं शहानिशा सगळे टोटल करून गाई देतो त्यांना.
ह्याचं फॅट किती लागतं दुधाचं?
दुधाचे ह्या गायांचं 6-0च्या पुढं फॅट लागते साधारण.
हं,
ज्यावेळेस ताजे जनलेले गाय राहील ना, 5.5-6च्या दरम्यान फॅट लागते. त्याच्यानंतर अजून 2-3 महिने जरा थोडे लागवडीच्या हिशोबाने आली ना गाय तर 7-0च्या आजूबाजूला फॅट जाते. आणि एकदम भाकड काळ समजा 5 महिन्याची 4 महिन्याची गाभण आहे गाय, मग त्या टायमाला फॅट फार 7.5 7 7.5च्या दरम्यान लागते.
हं. याची विशेष काळजी काय घ्यायला लागत नाही म्हणायचं, म्हणजे याच्यासारखं जास्त.
विशेष काळजी काही नाही घ्यायला त्यांची, फक्त विशेष काळजी एकच यांची, जो घरचा माणूस असेल त्याने रोज असं एखाद्याने संपर्कात राहिलं पाहिजे, गाईवर हात फिरवला पाहिजे, डोक्यावर हात फिरवलं पाहिजे, डोकं खाजलं पाहिजे, एवढं त्यांचा विषय नाही.
हं, हं, हं,
तर यांच्यात असं नवीन काय आहे असं काही नाही.
हं. संदेश काय सांगाल शेवटचा?
सर्व शेतकरी बांधवांनी किंवा अजून कोणी असेल सर्वांनी एक देशी गाय, गिरच म्हणत नाही मी, देशी गायत कोणती गाय असू द्या, दुधाची क्वालिटी या गायांची भारी आहे, यांना इंजेक्शनची गरज पडत नाही किंवा यांना केमिकलचं काही लागत नाही, त्याच्यामुळे ही दूध क्वालिटीला सगळ्यात बेस्ट आहे आणि सर्वांनी देशी गाय पाळावे एक एक होईना.
हं, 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 हं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. यांच्याकडे स्क्रीनवर नंबर तुम्हाला भेटेल, त्यावर तुम्ही यांच्याकडून कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर गाई पाहिजे असेल तर त्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि पुढचं काय असेल तुमचं भविष्यात, तुम्ही काय काय पुढं काय करणार आहात का शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी आपण फक्त एवढीच व्यवस्था करू शकतो, समजा सगळी गॅरंटी खात्रीशीर आपण माल देऊ शकतो.
हं, हं,
आपण चुकीचा व्यवहार कोणाबरोबर करणार नाही किंवा आजपर्यंत केला पण नाही.
हं,
12 वर्ष झाले मी व्यवसायात, मी प्रगतीच करतोय, अजून मी रिवर्स आलेलो नाही. मी प्रत्येक हप्त्याला एक 25 ते 30 गाई विकतो म्हणजे विकतो. माझ्याकडे जेवढा माल अवेलेबल माझ्याने होईल ना तेवढा माल आणलो तुम्ही आणि तेवढा माल माझ्याकडे विकला जातो.
हं.
असं नाही की समजा एक गाई मागं पडली, 2 गाय मागं पडल्या, असं काही नाही. मी सगळ्यात तिथं मी स्वतः जाऊन खरेदी केल्यामुळं मालाला काही अडचण येत नाही. माझ्या अनुभवाने मी सगळं माल खरेदी करतो.
म्हणजे योग्य किमतीत तुम्ही त्यांना देऊ.
हो, योग्य किमतीत देणार आपण.
हं.
लोकांपेक्षा 1, 2, 5 हजार रुपयांनी तरी स्वस्त देणार आणि गॅरंटी देणार.
ठीक, तर मित्रांनो नमस्कार, धन्यवाद सर.
धन्यवाद.